जुन्नर पोलिसांनी काल रात्री 9 वाजताच्या सुमारास जुन्नरमधील कसाई मोहल्ला या ठिकाणी गोवंशावर मोठी कारवाई केलेली असून सुमारे 2000 किलो गोमांस तसेच 4 गोवंश आढळून आलेले आहेत. यामध्ये अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला असून यामध्ये गोवंश साठवणूक करणे कलम 5 ब आणि कलम 9 याप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून ज्या ठिकाणी गोमांस सापडले त्या जागा मालकांवर देखील कार्यवाही करण्यात येणार असल्याचं जुन्नर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सांगितलं आहे. यानंतर अशी माहिती भेटल्यानंतर जुन्नर पोलीस स्टेशन त्वरित कारवाई करेल, तसेच तत्परतेने देखील कारवाई केली जाईल असे देखील जुन्नर वासियांना आश्वासित करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी अधिकचा तपास सहाय्यक फौजदार गिजरे करत आहेत. शिवजन्मभूमी टाईम्स, जुन्नर.
ठिकाणी बीपवर पोलीस रेड मारतायत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून आलेला आहे. पोलीस ठिकठिकाणी शोध घेत आहेत. आताच आपण पाहिलं कशा पद्धतीचं घरामध्ये ते गोमांस आढळून आलं होतं. बरेच घराचा दरवाजा बंद केलेला आहे. पोलीस मोठी रेड मारतायत. खाली बॅग पण आहे.
डाग दिसतात ना.
हां, रक्ताचे डाग असते. हे काय नाही, पाणी. हे बंद आहे ना?
कसं काय म्हणे काय झालं? दिसतंय का? नाही, बंद दिसतंय ते.
आत कडी लावली. कोण आहे आता?
बंद दिसतंय.
तुमचं काय विषय नाही ना?
आमचं काय आहे?
कुठं सापडलं?
इथं चला, ते बंद करा.
ती गाडी भी इधर आओ, उनको पूछो पहले.
बापरे.
गाडी भी घ्यायची बरं का?
घर कोणाचं आहे?
आमचं नाही.
तुमच्या बाजूला लागलंय ते.
तो आमचं नाही ते लोकांचे, आमचं नाही.
कोण कोण लोक आहे? मग भूतार आहेत का? हा? हं? काय नाव तुझं? नाव लिहून घ्यायचं. काय नाव तुझं? नाव काय?
इकडे बोलो.
नाव काय तुझं बाई?
एक मिनिट हा.
नवऱ्याचं नाव काय? नवऱ्याचं नाव काय?
हो.
कोणाला बताव ना.
अरे बापरे.
किने डाला, मेरे को नहीं मालूम. मैं ऊपर से अभी उतरी.
ही गाडी भी घ्या होत्या नंबर इकडे.
मैं अभी ऊपर से उतरी, मेरे को मालूम भी नहीं. हाँ? नहीं बाबा, अभी ऊपर से आई मैं. हमारे आदमी ने बिस्तर का ये देखा है क्या? मैं अभी बिस्तर डाल
तुम्हाला फरफटे दिसते बघा, अख्खा रूम पॅक केलाय बघा. हे बघा, हे फरफटे बघा, हे फरफटे दिसते बघा अख्खे.
इकडून आणलंय फरफट.
या अख्खा फरफटे दिसते बघा, आता वडीत आणले बघा या.
चौथे मजले पे रहते आप.
सर, ही गाडी आता लावली होती, ही गाडी बी घ्यायची होती, ही गाडी
तू आहे का?
मी आताच आले वर.
करू दे ना, काय फरफट करायची करू दे.
या लगेच वडावडी करते.
नाही नाही, करू दे, काय करायचं करू दे, इथं थांबा आता.
आमचं नाही बाबा काय. आमचं काय हा?
भाऊ, तू इकडे ये ना जरा.
यांच्या बी घरात साप, यांच्या घरात आता काढले बाहेर.
साहेब, मोबाईल बंद करा ना तुम्ही.
हे मोबाईल बंद ये हम चलने के नहीं यकीन डाला किसने किसकी झक मारा है आके तो.
मोबाईल बंद करा ना.
बोल ना.
मैं बिंदास गाड़ा दूंगी फिर. आमचं ते मला नाही. आमचं ते. आम्ही काय
तो क्या व्हिडिओ?
हे बघ, या त्याला बरोबर.
मैं इधर बकरे की दुकान
तेरा घर है नहीं है? कैसे आया फिर यहाँ पे?
अरे, मैं उधर गाड़ी भर रहा था, मुझे नहीं मालूम.
तुझे बताना पड़ेगा, नहीं तो तू ही आरोपी है.
नहीं.
चल, देखेंगे
चलो, पूछताछ करेंगे, चलो तेरे से, चलो.
माहिती.
कौन नहीं?
त्याला ए ए, तुसला द्यायला लावू नको.
बोलो ना फिर तुम.
चलो इधर.
मोरे साहेब, कुठे नाही जाणार ते नका. मोरे साहेब, कुठे नाही जाणार तो मी आहे ना.
हाँ, इधर उधर भर रहा था मैं उसको.
हो साहेब, सोडा, तू कुठं नाही जाणार. अरे तुम्ही सोडा, मी त्याला आणि कुठं नाही जाणार तो. वातावरण गरम नका करू साहेब तुम्ही. चला चला, गर्दी नका करू, ए, चला तुम्ही. मी आणतो, साहेबांनी म्हणलं तर मी आणून काय? मी आणून देईल, त्याची गरज लागली ना, मी आणीन मोरे साहेबांना.
आई ते सांगते आमचं घर मला माहित नाही मग.
त्याची गरज लागली तर मी आणून.
वातावरण गरम होईल थोड्या पोरं गैरसमज नको करून घ्या साहेब.
मी आणून देतो म्हणलं ना तुम्हाला, त्याची गरज आहे का तुम्हाला? मी तुमच्या म्हणण्यावर 50 पोरं जमा केली भरायला मी.
गरीब पोरगा आहे तो, त्याचं काय?
हो, आम्ही गाडी ते गाडी भरत होतं तिथं.
दुकान पे से आया साहब अभी.
ते आपल्यालाच कॉपरेट करायला आला.
गाड़ी किन लेके गया मेरी? सामने आके बोलो आके. जिन्हें भी गाड़ी लगाई ली यहाँ लगे जाके बोलो. वीडियो गाड़ी ली उनने, मेरी गाड़ी भर के दो मेरे को. ये गाड़ी किने लेके गया था मेरी वहां से मेरे घर के सामने से, वो लगे बोलो. किने भी लेके गया वो सामने आके लगेज बोलो.
अरे, गाड़ी को क्या हुआ?
वीडियो काटे पूरी गाड़ी की उनने.
तो काटेंगे ना, वो क्या किराए में थोड़ी गाड़ी है तो उसको इतना डर रहा तो तेरे घर के पास गाड़ी लगाई ले लेना.
गाड़ी को वहां से गाड़ी यहाँ लाके लगा किन लगा?
हाँ, ले गाड़ी काढ ना.
मेरे बच्चे को ये कर रहे हो.
गाडी बी होती, ती गाडी.
ए, जा तू घर में, जा तू घर में. ए, चला. ए, चलो चलो.
ए, अरे तू जाना, तेरा काम देखना, काय तू झगड़े कर रहे, जाना तू.
मेरा अम्मी को ना बोला,
त्यांच्या भांडणं होतं.
वो लगाने वाले ने लगाया होगा, मेरे अम्मी को बोलू ना को कुछ.
मलाच माहित नाही बच्चा लगाय ना नको तट्टा करू हे भाई.
तुला माहित नाही का? कोणाला माहिती मग?
नाही साहेब, आपल्याला नाही माहित.
मग गेटला आडवी लावली गाडी ती.
मी आत्ता आलो साहेब, मी आत्ता गाडी पाहिली म्हणून मी विचारलं. बर बर बर, चला चला.
चला तिकडे घे आपलं घे भरून. चलो ए, चलो भर के दो, चलो चलो, ए, भर के दो, चलो जान दो.
हे माल जाण दो.
आपली आहे ना गाडी.
तिथे थांबा.
चलो तिकडे चलो, ए, नको गर्दी करू, चलो जाओ.
व्हिडिओ कंटिन्यूस तर काढा सांग कोणत्या गोष्टीला, कोणीतरी कॉन्स्टेबलला व्हिडिओ कंटिन्यूस काढा सांग, कंटिन्यूस काढा सांग.
जाओ जिसके उसके घरों को जाओ,
ओ मामू, चलो ना उठाने को.
जाओ जिसके उसके घरों को जाओ, गर्दी मत करो.
हो साहेब, थोडा माइंड फ्रेश ठेवा.
हा, तत्ता करू नको खाली.
ते रिकामा वो कुछ के कुछ रिकामा.
हो, आमचं नका घेऊ साहेब.
अरे तुझा नाही काढी, तू नको येऊ पुढं. आला बा राव राव येतो पुढं. इथं आहे ना. बापरे, अख्खं रक्त शेण साडा झाला.
ये मैं इधर ही गाड़ी भर रहा था, यही है। नहीं ना, ये देखो मेरी बकरी की दुकान का काम था। ये मेरे मालक का नंबर है, अनुप भाई
झालं का तुमचं? हो.
हो साहेब, झालं.